हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आज खास तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी आलेले आहे. तर आज काय स्पेशल आहे, तर आज गावाकडून थोडासा वानवळा आलेला आहे. गावाकडून जेव्हा कुणी ना कुणी येतं पुण्याला, त्यावेळेस येताना घरून काही वस्तू पाठवल्या जातात, कारण इकडे बऱ्याच गोष्टी आपल्याला शहरात महाग मिळतात, परत हेल्दी मिळत नाही. त्यामुळं मग कशा पद्धतीने घरची गावरान अंडी असतील, भाजीपाला असेल, आपल्यापर्यंत पोहोचेल, घरचे याची खबरदारी घेतात. आता काय होतं की सगळ्यांना असं वाटतं की शहरात राहतात मग ह्यांची काय बाबा मजा आहे, त्यानंतर खूप पैसे कमवतात. पण काय आहे ना, पैशाच्या मागे पळता पळता आम्ही आमचं गावाकडचं लाईफ पूर्णपणे विसरून गेलो. जो व्यक्ती शहरात जन्माला येतो आणि जो व्यक्ती गावाकडून पैसे कमवण्यासाठी शहरात येतो यात खूप फरक आहे. कारण गावाकडून शहरात पैसे कमवण्यासाठी आलेल्या व्यक्तीची नाळ ही अजून गावाकडेच जोडलेली असते आणि तो व्यक्ती त्याच्या गावापासून लांब कुठेतरी रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये इतका गुरफटून जातो की त्या गावाकडच्या प्रत्येक गोष्टीला तो मिस करायला लागतो. मग कितीही पैसा कमवला, कितीही जीवाची दगदग केली तरी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला कधीच अनुभवायला मिळत नाहीत. आमच्या मुलांना कधी गावाकडची लाईफस्टाईल अनुभवायला मिळत नाही. आमची मुलं कायमच आजीबाबांपासून दूर राहतात. आमच्या मुलांना आजीबाबाचं प्रेम अनुभवायला मिळत नाही. दोन दिवसाची सुट्टी गावाकडं गेली तर मुलांचं मन भरत नाही. गावाकडचं शेत, गावाकडचा पाट, ओढा, नदी, ह्या गावा गावाकडचे पाळीव प्राणी असतील, गावाकडचा आपल्या शेतातला ताजा माळवा असेल, हे सगळं आमची मुलं मिस करतात. आणि इथे काय तर बाबा मुलांची सोय आहे, मुलांना चांगल्या शाळा आहे, मुलांना चांगले क्लासेस आहेत, चांगले ट्युशन आहेत. पण काय करणार अशा क्लासेस आणि ट्युशनचं ज्याच्यात मुलं जीवनाची शाळाच जगायचं विसरून जातात. मुलं बऱ्याच गोष्टी, शहरातली मुलं जी आहेत आमची, खूप काही गोष्टी मिस करतात. हां, त्या चार दोन गोष्टी एक्स्ट्रा शिकत असतील, डान्स शिकत असतील, म्युझिक शिकत असतील, कारण आता इथे टाईम घालवण्यासाठी, विरंगुळ्यासाठी त्यांना दुसरा कुठला मार्गच नाही आहे. पण ते कधीच गावातल्या शेतात फेरफटका निवांतपणे मारू शकत नाही, कधी गावात चार मुलांमध्ये एकत्र मातीत खेळू शकत नाही, ते त्या मुलांसोबत धुडगूस घालू शकत नाही, ते कधी झाडावर चढलेले नसतात, त्यांनी कधी चिंचा, पेरू, आवळे खाल्लेले नसतात. मग ह्या ज्या गोष्टी आम्ही इकडे आल्यानंतर ना शहरामध्ये आम्ही सॅक्रिफाईस करतो, तर त्याबद्दल लोकांना वाटतं की नाही अरे हे शहरात राहतात, त्यानंतर ह्यांचं खूप चांगलं लाईफ चालू आहे, तर असं काही नाही आहे. हे फक्त गैरसमज आहे. जे काही कमवतो ते इथल्या महागाईमध्येच जात आहे. या उलट आमचे जे शरीर आहे, आमच्या शरीराचं आरोग्य आहे, ही सगळी, त्यानंतर आमची जी लाईफस्टाईल आहे, हे सगळं बदलत चाललं आहे आणि त्याला क्वालिटीच राहिलेली नाही आहे. इथे नुसतं सकाळी उठायचं, घाण्याला झुपलेल्या बैलासारखं पळ पळ पळायचं, मारायचं, हातात काहीच राहत नाही. आपल्या जवळच्या माणसांसोबत चार दिवससुद्धा आम्ही आनंदामध्ये घालवू शकत नाही. गावाला सुट्टीला जायचं म्हटलं तर यायची तारीख आधी फिक्स असते.
दोन दिवस सुट्टीचे मिळतात, त्यात एक दिवस जाण्यात आणि एक दिवस येण्यातच जातो. मग किती बसणार आपल्या लोकांमध्ये, किती बोलणार त्यांच्याशी, किती गावाकडचा आनंद घेणार. जे एकदा शाळा झाल्यानंतर ना नोकरीसाठी घरापासून बाहेर पडलो ते गावापासून कायमचे तुटलो. बघा मग कोणाला शहराकडची मजा आवडत असेल तर नक्की या शहरामध्ये एन्जॉय करायला. जास्त नाही काही, पण गावाकडून थोडंसं माळवं आलेलं आहे, पण हे सुद्धा खूप आहे. याला जी माती आहे गावाकडची तिचा वास एकदम काहीतरी वेगळाच आहे. ही गावरान कोथिंबीर तर इकडे पाहायलाही मिळत नाही आहेत, गावरान अंडीसुद्धा इकडे पाहायला मिळत नाही. ही वांगी अशी आहेत की घरची वांगी आहेत, कधी कापेल आणि कधी भाजी बनवेल अशी आहे. आणि सगळ्यात आवडतं माझ्या आदूचं म्हणजे आळूवडी. आता नक् ताजी पानं आलेली आहेत, गावरान आहेत ती पण. आता नक्कीच या आळूवडीचा बेत मी बनवेल. तर असं माळवं आपल्या घरून घरून आलेलं माळवं तुम्ही पाहिलंच असेल, जास्त नाही आहे पण खूप मन भरून आहे. हेच काय तो आमचा आनंद गावाकडचा. कुणी आलं, कोणाबरोबर काही गावच्या चार गोष्टी आल्या, त्याच आम्ही आनंदाने खातो आणि त्यातच सुख मानतो. गावाकडे शेती वाडी सगळं आहे, पण इकडे विकतचं घेऊन खातो. काय अर्थ आहे अशा जगण्याला आणि शहरात राहण्याला? तुम्हीच सांगा. पटलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचाही शहराकडचा अनुभव माझ्याशी नक्की शेअर करायला विसरू नका. आणि नक्कीच आता गावाकडची माणसं म्हणणार नाही शहरात राहतायत, मजा करतायत. चला, बाय बाय.